तर हे गाईज, welcome to माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आपण पाहतात की किती कित्येक एक दोन वर्ष झाले या महाराष्ट्राचा राजकारणाचा जो प्रकारचा वाट लावण्याचा प्रयत्न केला आणि महाराष्ट्राचं नाव पूर्णपणे कमी करण्याचा प्रयत्न चालू आहे. तर यावर आपण पूर्णपणे बोलणार आहे. तर आपण पाहत राहा Joge zero nine. महाराजांचं स्मारक पडलं, त्या स्मारकाचं असल्या प्रकारचं राजकारण करताय तुम्ही की राव अपेक्षा पण नाही या महाराष्ट्राला, त्यापेक्षा पलीकडे जाऊन तुम्ही राजकारण करताय, ते पण स्वतःच्या पक्षाच्या स्वार्थासाठी. जेव्हा वीर सावरकरांबद्दल राहुल गांधी येऊन बोंबलतो आमच्या महाराष्ट्रामध्ये, तेव्हा तुमचे तोंड कुठे गेलते? जेव्हा विशाळगडचा मुद्दा होता तेव्हा कुठे तुमचं तोंड तोंड का बंद होते तेव्हा? हा, तुमचे मत पाहिजे होते ना तेव्हा काही जिहाद्यांचे, ह्याच्यासाठी हा पूर्णपणे तुमचा राजकारण तुम्हाला लख लाभ आहे. मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. फक्त आमच्या महाराजांचं नाव आणि आमच्या शिवभक्तांचा वापर तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी करून घेऊ नका. गड किल्ल्यांचे हा पहिल्यापासून राजसाहेब बोललेले आहेत, तुम्ही पुतळे उभा राहू नका पूर्णपणे महाराष्ट्रात, गड किल्ल्यांकडे लक्ष द्या. हा पुतळे त्यांचे काहीच बनू शकणार नाहीत. गडकिल्ले हेच त्यांचे खूप काही आहे. गडकिल्ल्यांसाठी त्यांनी पूर्णपणे जीवाची रान करून टाकले होते. म्हणून हा स्मारकाचा निर्णय इथंच थांबवा, गडकिल्ल्यांकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करा. जर हे ह्या राजकारण्यांकडनं होत नसेल तर एकदा राजसाहेबांच्या हाती सत्ता देऊन बघा, स्मारक इम्पॉर्टंट आहेत की गडकिल्ले इम्पॉर्टंट आहेत हे लवकरच तुम्हाला कळेल. आणि गडकिल्ल्यांचे संवर्धन कसं केलं जातं हे पण कळेलच लवकर त्या राजकारण्यांना, जे महाराजांचं नाव घेऊन पूर्णपणे राजकारण करतात महाराष्ट्रात. तर विशालगडच्या मुद्द्यावर तर यांचे तोंड उघडलेच नाही. शिवभक्तांना पूर्णपणे अतिरेकी बोलले गेले. कुठे होते तेव्हा तुम्ही? नाही काँग्रेसचा एक नेता बोलला बोलला तो पण अतिरेकी म्हणून बोलला काँग्रेसचा नेता, समर्थनार्थ काहीच बोलला नाही. अतिक्रमण केले ते केले, त्यांना बोलले का तुम्ही अतिक्रमण बाबा तुम्ही केलेलं आहे, तुमचे घर तिथनं काढा, तुम्हाला कुठं राहायचे तिकडे राहावा, तुमची आई तिकडे घाला, असं काय बोलले का? नाही. शिवभक्तांना अतिरेकी बोलले आणि शिवभक्त शिवभक्तांना जेलमध्ये टाकायचा प्रयत्न केले. हा कितपत योग्य तुम्हाला तरी मनाला वाटायला पाहिजे, आम्ही बरोबर करतोय का? चार मतांच्या जिहा जिहाद्यांच्या चार मतांसाठी तुम्ही शिवभक्तांना डावलताय, हिंदूंना डावलताय, आणि हिंदू काय झोपलेलं आहे. जागे व्हा, ह्या काँग्रेसच्या नादी लागून आपल्याला काहीच भेटणार नाही.
मान्य आहे, भाजपच्या नादी लागून पण काय भेटणार नाही, पण काही निर्णय आपल्या हिताचे आहेत त्याच्यात भाजपमध्ये, म्हणून आपल्याला गरज आहे भाजपची आणि राजसाहेब ठाकरेची. महाराष्ट्राला गरज आहे राजसाहेबांची, जर केंद्राची गरज केंद्राची विचार केला तर भाजपची गरज आहे. राज ठाकरेंचं नावच का मी कायम घेतो, कळलं का तुम्हाला? हा बघताय तुम्ही महाराष्ट्रात वाढणारी अतिक्रमण म्हणू शकतो मी पूर्णपणे. सरकार याचा विचारच करत नाही. ह्या पावला पावलावर सिग्नल सिग्नल बांधलं जातं या महाराष्ट्र महाराष्ट्रात, म्हणजे पुणे पुणे शहरामध्ये, मुंबई शहराचं, मुंबईचं तर वाट लागून गेलेलं आहे, आपल्याकडे उरले एक पर्याय पुणे. पावला पावलावर सिग्नल आहेत. जावा पाचशे मीटरवर गाडी थांबवा, तिथं पाच मिनिटं थांबा, परत पाचशे मीटरवर जावा, गाडी थांबवा. हे हे कशामुळं आपण योग्य सरकार निवडत नाही, आणि सरकार निवडलेलं तो सरकार पण बाहेर बाहेरून येणाऱ्या लोंढ्यांवर काहीच ॲक्शन घेत नाही. येणार येताय तर या, सगळं राशन कार्ड, आधार कार्ड सगळं बनवून देते, तिथला ॲड्रेस टाकून तुम्हाला, फक्त त्यांना वोटिंगशी मतलब आहे. मान्य राजसाहेबांची काय सत्ता येण्याची शक्यता नाही, पण आपण मराठी माणसांनी जर प्रयत्न केलं तर होऊ शकतं. किती लोंढे वाढले तो महाराष्ट्रात पूर्णपणे राव, महाराष्ट्राची वाट लागण्याची येणाऱ्या काळात अवस्था झालेली. हे यांच्या यांच्या नादात सगळे पक्ष. फक्त पाठिंबा दिला होता, महायुतीमध्ये सामील नाही झालेले राजसाहेब ठाकरे यांना, त्यांना एवढं डिवचला जातं उद्धव ठाकरेंनी, बिनशर्ट बिनशर्ट. तुम्ही काय आता बोललं असतं, आपल्या पण येतात काही गोष्टी, एक आदर असतं ना मोठ्या लोकांचा आदर ठेवणं, म्हणून आम्ही तसं काही वापरत नाही शब्द, तर त्या गोष्टीचा गैरफायदा घेऊ नका तुम्ही, नाहीतर येथील संजय राऊतपेक्षा पण आपल्या पण तोंडात आहेत घाणघाण शब्द. म्हणून जर तुमच्या हातून होत नसेल तर जो करतोय त्याच्या मागे तरी उभा राहा. टोल नाके बंद पडले, टोल नाक्याचे ह्यांना पूर्णपणे हिणवलं जातं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पक्षाला. तुम्ही काय केले, पूर्णपणे आंदोलन केलंय का? अरे आंदोलन महाराष्ट्राच्या हितासाठी करताय, तुम्ही पाठिंबा द्यायला पाहिजे. काय केले म्हणजे? आणि मराठी बोर्डसाठी लढतायत, आणि तुम्हाला अधिकार नाही का? तुम्ही महाराष्ट्राचे नाही का? मराठी बोर्ड लावलं गेलं पाहिजे दुकानावर, मराठी शब्द बोललं पाहिजे, जिथं मराठी माणसांवर अन्याय होते तिथं जाऊन त्यांना लाथ घातलं पाहिजे. तुमचं कर्तव्य नाहीये का? फक्त राजकारणच करायचं तुम्हाला? राजकारण करायचे, घरं भरायचे, ह्या महाराष्ट्राचे वाट लावायला निघायचे. ह्या शरद पवारांचं आयुष्य चाललंय पूर्णपणे महाराष्ट्राला वाट लावायचं आणि मराठी माणसांची वापर करायचं. ही काँग्रेसची सवय पूर्णपणे ह्यांना लागली.
म्हणून हे महाराष्ट्र वाट लावण्याचा प्रयत्न करतात. तर उद्धव ठाकरे पण त्यामध्ये सामील झालेले आहेत. हिंदूंना पूर्णपणे डावलून जिहाद्यांच्या नादी लागलेले आहेत. तर हिंदूंना तुम्ही जागे व्हायची खूप गरज आहे सध्या आणि योग्य तो सरकार निवडा.